आज आपण पारंपरिक मस्त चटपटीत घशाला खवखव न करणारे आळूचे गरगट्ट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पावसाळ्यात आळू भरपूर प्रमाणात मिळतो. तसेच आपण या भाजीत अजून एक भाजी मिक्स करणार आहोत, तर पौष्टिक अशी भाजीची चला पाहूया रेसिपी. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही मी आळूची पानं घेतलेली आहेत. आळू दोन प्रकारचे असतात, एक आळू वडीचे आणि एक आळूचे भाजीचे. तर आपण हे भाजीचे घेतलेले आहेत. हे आता मी कट करून स्वच्छ धुवून घेते. आळू स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. त्यापूर्वी मी हाताला खोबरेल तेल किंवा आपलं जे घरामध्ये जे भाजीला तेल वापरतात तेल लावून घ्यायचं. त्याने काय होतं तर आपल्या हाताला खाज येत नाही. आता ही आळूची पानं आता आपण कट करून घ्यायचे. असे एकावर एक पान ठेवून असं रोल करायचा आणि असे कट करून घ्यायचे, म्हणजे पटपट कट करता येतात. अशी सर्व पानं मी कट करून घेते. आता ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे, म्हणून ही पानं मी आता डायरेक्ट कुकरमध्ये. ह्या आळूच्या पाठीमागे जी देठं असतात ती देठं ही त्याची वरची सालं काढून घ्यायची. दोन्ही बाजूंनी फा मागचा आणि पुढचा भाग असा कापून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून आपल्या भाजीत मिक्स करायचे. देठंही सर्व आपण आता का कट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये हा थोडा मी पालक मिक्स करून घेणार आहे. हा थोडासा मका टाकला, एक मूठभर, एक मूठभर शेंगदाणे आणि एक मूठभर चणा डाळ. चणा डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चा तु तुमच्याकडे वेळ असेल तर चणा डाळ आणि शेंगदाणे भिजत ठेवायचे दोन तीन तास. त्याच्यामध्ये थोडे एक वाटीभर पाणी घातलेलं आहे आणि आता आपण हा कुकर लावून घेणार आहोत. या कुकरला दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या मी. तो कुकर थंड झाला. आता पाहूया आपण. चणा डाळ आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे, फक्त हाताने बोटाने चेपेल एवढेच ती शिजवून घ्यायची. या भाजीतलं जास्तीचं पाणी होतं ते मी काढून घेते बाजूला आणि रवीच्या साहाय्याने घोटून घ्यायची. ही भाजी एक जीव होते.
घोटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जे आपण पाणी काढलं होतं बाजूला तेही टाकून घेते. चांगलं आता मिक्स करून घेते परत. हे मिक्स करून घेतलं. आता आपण हिला गॅसवर ठेवायचे. भाज कुकर आहे तो आपण गॅसवर ठेवून घ्यायचा. त्याच्यामध्ये स्वाद चवीनुसार मीठ टाकायचं. ही भाजी आता आपली चांगली उकळते तोपर्यंत आपण एक वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी हे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, आल्याचा तुकडा आणि हे मी तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता तुमच्याकडे जस ज्या प्रमाणात ते तिखट लागतं त्याप्रमाणे मिरच्या टाकून घ्यायच्या. या वाटणमध्ये थोडंसं आपण पाणी टाकून घेऊ आणि परत एकदा मिक्सरला लावून घ्यायचे. हे आपलं खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता ते वाटण आपण जी भाजी उकळत होती त्याच्यामध्ये टाकून घेऊया. ते चांगलं मिक्स करून घेतलं. ह्याच्यामध्ये थोडा चिंचेचा कोळी टाकून घ्यायचा. चिंचेचं पाणी टाकलं तर आपल्या ती आळूच्या पाण्याची घशाला खवखव होते ती होत नाही, मग थोडंसं चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा. भाजी चांगली उकळून घ्यायची. हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं एक चमचा. तुम्ही तांदळाचं पीठ घ्या, ज्वारीचे घ्या, बाजरीचे घ्या, जे पीठ असेल ते घेतलं तरी चालेल. हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं एक चमचा. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ती पेस्ट आता आपण या भाजीमध्ये टाकून घ्यायची. म्हणजे पाणी आणि जे भाजी वेगवेगळं होतं ते वेगवेगळं न होता ही एकसंध भाजी तयार होते आणि भाजीला असा घट्टपणाही चांगला येतो. मग अशी बिना तेलाची बिना मसाल्याची हे आलू पालकचं गरगट्ट कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा आणि ही भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.